Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संविधानानिमित्त अतिशय सुंदर 5 ओळींचा मराठी भाषण. फर्स्ट लाईन, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अमोल आहे. सेकंड लाईन, आज 26 नोव्हेंबर आपण संविधान दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. थर्ड लाईन, सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
फोर्थ लाईन, आपले संविधान देश चालवण्यासाठी नियम आणि हक्क देते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधानाचे मुख्य शिल्पकार आहेत. फिफ्थ लाईन, संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समानता आणि न्याय यांची हमी देते. So friends, thanks for watching. Like and subscribe for more videos.